नमस्कार मंडळी, तर आता संध्याकाळ झालेली आहे आणि मी ब्लॉगला सुरुवात करते. सो तर आज आहे गुरुवार, तर मार्गशीर्ष महिन्यातले पहिला गुरुवार आहे. तर महालक्ष्मी माता तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच स्वामीचरणी आज प्रार्थना करते आणि ब्लॉगला सुरुवात करते. तर बाकीचं ना बड बडबड करता डायरेक्ट ब्लॉगमध्ये येते जो विषय आहे तो. सो आता सध्या सकाळी भद्रकाल होता, त्याच्यामुळे मी पूजा मांडली नव्हती. आता पूजा मांडलेली आहे, म्हणजे सांज वेळी कसं छान वाटतं पूजा मांडली की. दररोजची पूजा वगैरे झाली, सहा वाजायला पंधरा मिनिटं बाकी आहेत. चला म्हटलं ज्या मी सेवा करते त्या तुमच्या शेअर कराय. सगळ्या हळदीचे पण वगैरे करायचं आहे, दारावर स्वस्तिक काढायचं आहे, ओम काढायचं आहे आणि सकाळी दारात लक्ष्मीची पावलं काढायची आहेत मस्तपैकी, धूप अगरबत्ती लावायची आहे. दिवा लावता आला तो पाच आता अगदी उत्तम, त्याने वास्तुदोष कमी होण्यास मदत होते असेल तर, नसेल तर पॉझिटिव्हिटी घरात येते, ते तर चांगलंच आहे. तर आता आणि त्याच्यामुळे आता मी जी माझी पूजा आहे सो ती मी करून घेतली आहे, तुम्हाला नंतर मी सगळं दाखवेलच. त्याचबरोबर जे मार्गशीर्ष महिन्यातली पूजा आहे सो ती सुद्धा मी माझी झालेली आहे. आणि आता जर आपल्याकडं श्रीयंत्र असेल तर कुंकुमार्जन अवश्य करावं आणि विष्णूंचा आणि लक्ष्मींचा, माता लक्ष्मींचा हा महिना मानला जातो. तो सगळ्यात अगोदर आपल्याला विष्णू सहस्त्रनाम स्तोत्राचं पठण करायचं आहे. येत नसेल तर यूट्यूबला लावायचं, त्रिसूक्ताचं पठण करायचं आहे आणि महालक्ष्मी अष्टकम यांचं पठण करायचं आहे. आणि आता कुंकुमार्जन कसं करायचं हे डिटेल मी व्हिडिओ शेअर केलेला आहे अगोदर, पण ते खूप अगोदर केलेले आहेत मी एक दोन वर्षाच्या अगोदर. आता मी तुम्हाला कसं करायचं सो ते थोडंसं थोडक्यात माहिती सांगणार आहे. चला तर मग, तर सगळ्यांना माहितीच आहे कशी मांडायची ती, त्याच्यामुळं मी डिरेक्टली आता येते. आता हे असं माझ्याकडे पिरॅमिडचं श्रीयंत्र आहे. तर अगोदर ना मी या छोट्याशा श्रीयंत्रावर कुंकुमार्जन करायचे. तर या दोन्हीपैकी कोणताही नसेल तुम्ही डिरेक्टली सुपारी सुपारीसुद्धा कुंकुमार्जन करू शकता. सो माझी पहिली सगळी पूजा मांडून झालेली आहे. तर मी नंतर तुपाचा दिवा लावणार आहे. आता इथं तेलाचा दिवा लावलेला आहे, तिकडं पण लावलेला आहे. आणि आता ह्याचा अभिषेक करून घ्यायचा आहे. तर मी ऑलरेडी अभिषेक करून घेतलेला आहे, त्याच्यामुळे तुम्हाला सांगते पंचामृताने अभिषेक करायचा किंवा पाण्याने किंवा दुधाने जर अभिषेक केला तरी चालतो. तर अभिषेक करून घ्यायचा आहे. तर मी ना एक देव पुसण्यासाठी अशा पद्धतीचा रुमाल एक वेगळाच ठेवलेला आहे, सो त्याच्याने क्लीन करून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला मस्त अशी पूजा करायचं आहे. तर सगळ्यात अगोदर पहिल्यांदा कुंकू हळदी वाहून घ्यायचं आहे, अक्षता वाहून घ्यायचे आहेत. तर तुम्हाला जे मंत्र सांगितले आहेत सो ते मंत्र म्हणायचे आहेत. त्याचबरोबर गुलाबाचं फुल असेल तर ते उत्तम, नसेल तर काहीच हरकत नाही, असेल तर फुलं व्हायचे आहेत, म्हणजे फुलांचा अभिषेक करून घ्यायचा आहे थोडक्यात. तर आता मंत्र कोणते म्हणायचे, तर या ठिकाणी ओम महालक्ष्मी नमो नमः, ओम महालक्ष्मी नमो नमः, ओम महालक्ष्मी नमो नमः, ओम महालक्ष्मी नमो नमः, ओम महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा आपल्याला जाप करायचा आहे. त्याच अगोदर तुम्ही श्रीसूक्त पठण या ते करायचंच आहे. त्याचबरोबर एकशे आठ वेळेस तुम्हाला ह्या मंत्राचा जाप करायचा आहे.
ह्या पुष्पमार्जन झाले म्हणजेच आपल्याला पुष्प अर्पण केलेले आहेत आपण सगळ्यात अगोदर. तर तुम्ही नुसतं पुष्पमार्जन करू शकता, कुंकुमार्जन करू शकता. कुंकुमार्जन करताना ही अशी मुद्रा आपल्याला करायची आहे, हाताची ही अशी मुद्रा करायची आहे. आणि आता हे कुंकू अशा पद्धतीने घ्यायचं आहे. आणि तर बघा आता आरोही सुद्धा तुम्हाला ते मुद्रा करून दाखवते. ओम महालक्ष्मी नमो नमः, ओम महालक्ष्मी नमो नमः, ओम महालक्ष्मी नमो नमः, ओम महालक्ष्मी नमो नमः. सो अशा पद्धतीने एकशे आठ वेळेस करायचं आहे. आणि आता हे आपण बऱ्याच वेळेस प्रश्न पडतो, कुंकुमार्जन केल्याच्या नंतर जे हे कुंकू असतं सो ते काय करायचं. एकतर डबल आपण पंचवाळामध्ये टाकायचं यूज करण्यासाठी, आणि त्यातील थोडं कुंकू जो आपण सिंदूर दररोज लावतो कोण किंवा मग दररोज कुंकू लावतो, जे सेपरेट कुंकू वेगळं असतं, सो ते ते कुंकू तुम्ही ते यूज करू शकता. तर मी सिंदूर लावण्यासाठी किंवा मग कपडा लावण्यासाठी दररोजचं ते कुंकू मी यूज करते. आता फक्त कुंकुमार्जन करू शकतो का नाही, तर तुम्ही कुंकुमार्जन करू शकता, विलायची मार्जन करू शकता, लवंग मार्जन करू शकता, पुष्प मार्जन करू शकता, किंवा मग ज्या माता लक्ष्मीला अति प्रिय वस्तू आहेत सो त्याचं मार्जन करू शकता. आणि ते आपल्या पदार्थामध्ये खूप विलायचीचं केलं, लवंगाचं केलं तर ते आपल्या पदार्थामध्ये यूज करायचं आहे. नाही तर कुंकुमार्जन सगळ्यात बेस्ट. महिनाभर करायला आलं तर काहीच हरकत नाही, अगदी उत्तम. नाही जमत तर प्रत्येक गुरुवारी करायचं. मी प्रत्येक गुरुवारी करते किंवा शुक्रवारी करा, गुरुवार शुक्रवार दोन्ही दिवशी केलं तरी अगदी उत्तम आहे. सो आता मी कुंकुमार्जन करून घेते, तुम्हाला थोडक्यात दाखवलं आहे मी कसं, कारण की सगळे मंत्र म्हणायचं खूप मोठा व्हिडिओ होतो, बाकीचं सुद्धा तुमच्या बऱ्याच गोष्टी शेअर करायच्या आहेत. आणि हो, मी ह्यावेळेस वेगळं वस्त्र देवीला हातानेच तयार केलं आहे. कसं केलं काय केलं पुढच्या ब्लॉगमध्ये तुमच्यासोबत शेअर करेन, कारण की माझ्याकडे एकच मोबाईल आहे, त्याच्यामुळे मी यूट्यूबला विष्णू सहस्त्रनाम स्तोत्रम लावलं होतं, त्याच्यामुळे मला हे बाकीचं तुमच्यासोबत शेअर नाही करता आलं. सो मी फायनल तुम्हाला पूजा तर नंतर दाखवेनच. तर आता पूजा कलश सगळ्यांना माहीतच आहे मांडायचं. त्याच्यानंतर हे ह्या वेळेस ना मी साधं साधं सिंपल मुखवटा घेतला होता, तर ह्या वेळेस ना मी थोडंसं डेकोरेशन केलेलं आहे. म्हणजे हे आरूचा हार मी एक ऑनलाईन ऑर्डर केला होता, सो त्याचं हे निघलं होतं, त्याच्यामुळे मी काही गोष्टींना टाकून देत नाही, नंतर कधीतरी यूज होतील त्या हिशोबाने. आणि अशी लेस होती माझ्याकडे ती ती सुद्धा मी अशी डेकोरेशन केलेली आहे. तर थोडासा ॲट्रॅक्टिव्ह मुखवटा वाटतो आणि छान वाटतं. आणि मार्केटमध्ये जर गेलं तर साठ रुपयापासून मुखवटे अडीचशे तीनशे चारशे पाचशेपर्यंत आहेत. सो मी फक्त हा चाळीस का पन्नास रुपयाचा दोन वर्ष झालं घेतला होता. तर साधं सिंपलच मी हे करायचे. तर गेल्या वर्षीची पूजा मी तुम्हाला चौकोनामध्ये दिसत असेल अशी मांडली होती. सो ह्या वर्षी म्हटलं चला, हिरवा ब्लाऊज पीस होता घरी, त्याच्यावर काठसुद्धा सुंदर होते, तर मी त्याचं जे कलशाचं माप आहे सो ते घेतलं आणि झटकीपट झिरो मिनिटामध्ये साडी कशी नेसवायची जेणेकरून न शिलाई मारता किंवा न कुठं काही करता, मग आता एका दोरीच्या आणि एका सेफ्टी पिनच्या सहाय्याने मी अशा पद्धतीने साडी देवीला परिधान केलेली आहे. आणि मला नवीन नवीन आपण कसे नवीन नवीन लुक क्रिएट करतो सो तसं देवाला सुद्धा नटवायला पाहिजेच. तर सो कशी वाटते माझी पूजा.
सो आणि हे सुद्धा मी डेकोरेशन केले आहे छान मस्त असं, किती छान वाटतंय. सो चला तर आता मी कुंकुमार्चन करून घेते आणि नंतर तुमच्याशी बोलते.